पिल्लूला छान विस्तू पडलाय. वांग्याचं भरीत खायचं तुला? बघ इथं वांगे येतं मस्त, तोड एक. ओ हळूच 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 तोड. आपल्या वांग्याला आहे ना खूप मस्त असे वांगे आले. तुटत का? हे बा इथं पण दोन वांगे मोठाले. थांब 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 थांब, इकडून तोडायचं ते. हे का तुला नाही घालता येणार, थांब थांब.
मी घालतो.
तर ज्योतीने इथं शेण आणून ठेवलंय. उद्या आहे अक्षय तृतीया, तर सारून घ्यायचंय. पण आज आता वेपर्सचा राहाडा घातलाय, तर वेपर्स करून घेऊ. आणि आपल्या ह्या वांग्याला सुद्धा किती छान असे वांगे आलेले आहेत पहा, मस्त. हे बा पिल्लू,
मी काढ.
हां ते नको तोडू, ते नको तोडू, ते आज नाही करायचं आपल्याला. तुला मी आता तेवढं भरीत करून देते एक वीस त्यात भाजून. हा
याचं
हां थांब, ते झालं का वेपर्स उकडायचे, मग घालू आपण वीस त्यात. तर अशा पद्धतीने आहारात भाजलेलं हे वांग्याचं भरीत खूप छान लागतं. आणि शिवाय आपल्या परसबागेतले वांगे आणि विस्त्यात भाजून खूप छान असं भरीत लागतं. ऋग्वेद ऋषांगला आमच्या खूप आवडतं. तर ताजे ताजे वांगे तोडून मी असं भरीत त्यांना करून देत असते वांग्याचं. तर मैत्रिणींनो, आता मुलांना लागलेले आहे सुट्ट्या आणि त्यांचं सारखं काही ना काही सुरू असतं. तर आता उद्या निकाल पण आहे मुलांचा, तर पाहूया आपण आता कसा निकाल लागतोय.
कॉंग्रॅच्युलेशन.
हो,
अरे मी राहिलो.
जास्त मार्क कोणाला पडले पहा बरं मामा.
वा वा, ऋषांग नाईन्टी एट पर्सेंट, बापरे. ऋग्वेदला.
हो,
ऋग्वेद तू पण दे ना मामाला पेढा.
वाव, ऋग्वेदला पण चांगले पडले.
चांगले आहेत त्याचे पण.
हम्म.
त्याला हार्ड होता अरे त्या मामा.
तिसरीला आहे ना तो, दुसरीला आहे, त्याच्यामुळं त्या मानाने धरलं.
दुस तिसरी. आणि आता मामाला द्या ना पेढे.
Thank you म्हण ना मामाला, thank you म्हण ना मामाला, घालाव पेढा.
आता मला द्या पेढे. मी पण आणलेलं आहे काहीतरी.
अरे बापरे,
मामाला किती उत्सुकता, सकाळपासून मामाने दोनदा फोन केला
मग
हा का?
लेकरांसाठी.
अरे मामाने काय आणलंय तुम्हाला?
आईस्क्रीम असेल.
वाव.
आईस्क्रीम असेल.
ओ ओ
नंतर
thank you. सगळ्यांना चालले.
बापरे,
थांबा थांबा थांबा. तुम्हाला तुम्हाला पण
मला पण thank you.
आणि दाजीला झोपलेले का?
आज आहे ना ऋग्वेद ऋषांगचा रिझल्ट लागला आणि दोघांना पण खूप छान मार्क पडले हाय ना.
मग नंतर
कॉंग्रॅच्युलेशन पिलू, छोटं पिलू तुला पण.
ए वितळायला लागली बरं का, वितळायला लागल्यात.
हम्म? हम्म.
तर विकी मामा आलाय, विकी मामाने सर्वांना आणलेत कोण.
याच्यात ठेवला ना आता फ्रीजमध्ये हे का?
अं, तू म्हणजे थोड्या वेळ थांबशील ना, ठेवू तवर फ्रीजवर.
थोडा वेळ बघा. हा, थोडा वेळ बघू, थोडा वेळ.
तर मैत्रिणींनो, आज आहे अक्षय तृतीया आणि सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली, सर्व काही उरकलंय आता. आणि आज अक्षय तृतीयाचं करणार आहोत पुरणपोळी आणि आमरसाचा स्वयंपाक. तर आज आपण पितृजीव घालत असतो, तर आज श्यामच्या वडिलांना पण जीव घालायचे. तर इथं पूजा उरकून घेतली अगोदर आणि ज्योतीने ही अंगणामध्ये छान अशी रांगोळी काढून घेतली तुळशीजवळ. आणि आता करायचं आहे स्वयंपाकाला सुरुवात. तर पुरण टाकलेलं आहे शिजायला. तर देवपूजा झाली, सर्व काही आवरलं आता. तर आपल्या गेटमध्येच अशा पद्धतीने हा केळीचा घड आलेला आहे. तर खूप शुभ असं वाटतं आणि खूप छान वाटतं हा केळीचा घड पाहायला. तर आज अक्षय तृतीया असल्यामुळं ज्योतीने इथं उंबरठा पूजन केलंय आणि आता पुरण पण आपलं झालेलं आहे. तर पुरण परतून घेतलंय. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे अक्षय तृतीया आणि आपल्याला घालायचं आहे अक्षय तृतीयाचं पितृ जीव. तर आज पितृजीव घालत असतात आणि आज आपल्याला करायचं आहे आमरस आणि पुरणपोळी. तर आमरसाबरोबर आज आपण करणार आहोत पुरणपोळी. तर पुरण पण शिजलेलं आहे. तर इथं पुरण शिजलंय आणि परतून पण झालंय. तर कुरडई, पापडी, पापड हे सर्व करायचं आहे. त्याबरोबर भजे आणि आमरस असा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. तर आज कऱ्हा केळीचं पूजन करत असतात आणि पित्राचंही पित्रालाही नैवेद्य दाखवत असतात. तर आपणही आज पित्राला नैवेद्य दाखवणार आहोत. तर सर्व देवपूजा वगैरे माझी झालेली आहे आणि रात्री साबुदाणा भिजायला टाकला होता. तर आज साबुदाणा आणि बटाट्याचे पापड करणार आहोत. तर चला, ही कुंकू टिकली किचनवर तुम्हाला रेसिपी पाहायला मिळेल. आज जरासं कामात कामच करून घेतलं, कारण आज अक्षय तृतीया असल्यामुळं स्वयंपाक पण करायचा होता. पण म्हटलं चला आता रात्री साबुदाणा भिजायला घातलेला आहे तर पापड्या पण उरकून घेते. तर मी बाहेर आहे ना चुलीवर या पापड्या करून घेतल्या आणि ज्योतीने तोपर्यंत स्वयंपाक केला. तर चला व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा. खूप सुंदर अशा पापड्या आपल्या झालेल्या आहेत. कुंकू टिकली किचन या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर आता गरम गरम अशा पोळ्या केल्यात मस्त आणि इकडं भजे पण काढायचं काम सुरू आहे. तर अक्षय तृतीयाचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो आणि परशुरामांचा अवतार पृथ्वी तलावर अक्षय तृतीयाच्या दिवशीच झालेला होता.
तुम्ही एकदा नैवेद्य दाखवा, तुमच्या पप्पांना जेवायला बसवून द्या.
तर या दिवशी आपण पितृंना जेव घालत असतो. तर आंब्याचा आमरसाचं जेवण आपण पितरांसाठी करत असतो. तर पहिलाच आंबा आपण पितरांसाठी देत असतो आणि आमरसाच करत असतो. तर इथं आता विकी आलेला आहे जेवायला आणि आम्ही पूजा केलेली आहे पित्राची आणि आता जेवायलाच बसून द्यायचे.
वावरातले कांदे नाही खायला फुट ना करू.
कांदे काढ खायला नाही होय, राईस लाल भडक कांदे विट्या. आ तुम्ही डबल डबल कांदे डबल डबल काम करतात, कांदे काढितात, शेळ्या चारितात.
ते पोळ पाहा तिकडे पोळ. सगळे चांगलं झाले.
यंदा लयला कलर आहे कांद्याला, आहे की नाही?
लय कलर लय.
भारी भारी निघाली ना पोळ.
हवा.
हा लय भारी.
एक वचनी कांदा, एक वचनी.
हा गोलटी आहे नुसती, म्हणजे असं मोठा आहे चांगलं गोल गोल.
मोठी नाही. एक नंबरचा माल हवा.
हम्म
ये नाही ना.
हा लय भारी.
कलर ती पोळ पाहून तुम्ही मला.
हम्म घरच्या घरीच काढले का?
नाही, काल तीन बाया होत्या ना.
बाय होते.
हां, काल तीन बाया होत्या आणि आज नाही बाया.
हा आमच्या इथं पहा शेजारी काय छान झोपडे झाले. तर या उन्हाळ्यामध्ये भयंकर अशी उष्णता आहे. तर आज पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं आणि आपल्या पापड्या पण वाळल्यात बरं का एकदम. तर साबुदाणा आणि बटाट्याचे पापड्या या छान अशा वाळलेल्या आहेत. तरी उद्या थोडंसं ऊन दाखवून आणि मग आपण या तळून पाहणार आहोत. तर आज लोणचं पण करून घेतलेलं आहे हे आवळ्याचं. तर हे तुम्हाला दाखवते. तर खूप सुंदर झालेलं आहे हे लोणचं. तर उन्हाळी कामामधले पदार्थ सर्व सुरू आहेत आपले. तर सर्व कुंकू टिकली किचन या चॅनलवर जाऊन जरूर एन्जॉय करत जा आणि आपल्याला कमेंट पण करत जा.
ऑफिस टाईम झाले पहा, ऊन म्हणलीत आता.
पाच किलो बटाट्याचे वेपर्स आणि पाच किलो साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या ह्या आपण दोन दिवसामध्ये करून घेतलेल्या आहे. तर एकत्रच तुम्हाला व्हिडिओ हा पाहायला मिळणार आहे कुंकू टिकली किचन या चॅनलवर. तर जरूर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि शेअर पण करा. आणि चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले छान असे व्हिडिओ पाहत चला. तर चला भेटूया पुन्हा.